नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रसादाचा शिरा अचूक प्रमाणासहित कसा बनवायचा हे बघणार आहोत.
सत्यनारायण असू द्या किंवा कोणताही पूजाविधीचा कार्यक्रम असू द्या, हा प्रसाद सव्वा सव्वा या मापामध्येच बनवला जातो. यामध्ये मग कोणी 1.25 किलोचं बनवतं किंवा कोणी सव्वा सव्वा पावशेरचं बनवतं, नाहीतर कोणी थोडा असेल तर सव्वा सव्वा वाटीचा हा प्रसाद बनवला जातो. चला तर मग सुरुवात करूया.
प्रसाद बनवण्यासाठी बघा इथे मी रवा घेतलेला आहे, साखर आणि हे साजूक तूप घेतलेलं आहे आणि सर्व जिन्नस बघा या वाटीने मी सव्वा सव्वा वाटी मोजून घेतलेली आहे.
रवा थोडासा जाडसर वापरायचा आहे, कारण प्रसाद हा चिकट होत नाही आणि जास्त काळ हा प्रसाद मोकळा मोकळा राहतो. यानंतर लागणारं साहित्य बघा, 7 बदाम घेतलेले आहे, 7 काजू घेतलेले आहे बघा, आणि आपल्याला 1 केळी लागणार आहे बघा, तुळशीचे पाने आणि इलायची पूड लागणार आहे.
तूप घेताना बघा आपल्याला तूप हे वितळून सव्वा वाटी मोजून घ्यायचं आहे आणि तूप घेताना शक्यतो आपण इथे साजूक तूपच वापरायचं आहे प्रसादासाठी.
यानंतर अगोदरचं सामान मोजून घेतलेले त्याच वाटीने बघा आपण सव्वा वाटी दूध घ्यायचं आहे. हे बघा 1 वाटी आणि हे थोडंसं घेतलं म्हणजे सव्वा वाटी. यानंतर बघा त्याच वाटीने सव्वा वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
दूध आणि पाणी बघा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे गॅसवरती तापत ठेवायचं आहे, म्हणजे याला छानशी एक उकळी काढून घ्यायची आहे बघा आपल्याला. आता ह्या गॅसवर बघा दूध उकळायला ठेवलं आहे, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर बघा एक कढई ठेवून घ्यायची आहे आणि आपण घेतलेल्या साजूक तुपातील बघा पाव वाटी तूप आपण कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे व त्यात हे ड्रायफ्रूट म्हणजे बदाम काजू आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे आहे. हे बघा असे मस्त तळून झाले की आपल्याला एका ताटामध्ये हे काढून घ्यायचे आहे. त्यातच बघा हे सर्व उरलेलं तूप आपण कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गरम करून
आपण घेतलेला सव्वा वाटी रवा हा यामध्ये टाकून घ्यायचा आहे बघा.
आणि मंद आचेवर बघा 3 ते 4 मिनिटं हा रवा मस्त असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजल्यामुळे रवाही हलका फुलका होतो आणि प्रसाद मोकळा सळसळीत होतो आणि खायलाही चिकट लागत नाही.
रवा भाजताना बघा मंद आचेवर भाजायचा आहे आणि असा सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर हा खाली कढईला लटकू शकतो.
पूर्ण रवा भाजायला बघा 3 ते 4 मिनिटं लागतात, तर 1.5 ते 2 मिनिटं झाले की रवा भाजून की लगेच आपल्याला हे केळीचे काप करून घ्यायचे आहे आणि यामध्ये टाकून घ्यायचे आहे बघा. केळीचे काप बघा हे तुपामध्ये मस्त असे तळले जातात आणि त्याला चवही अशी मस्त येते बघा. शिवाय असे तुपात तळल्यामुळे ते केळी काळेही पडत नाही.
हे केळे आपण जर प्रसादाच्या शिऱ्यात नंतर टाकले तर त्याचा खाताना असा वेगळाच वास येतो, म्हणून हे केळे असा अर्धवट रवा भाजत आला की लगेच यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित रव्यासोबत एकसारखे असे तळले जातात.
ही बघा रवा आता मस्त भाजून झालेला आहे आणि इकडे बघा या दूध आणि पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे.
आणि इकडे बघा रवा आणि केळ मस्त असं भाजलं गेलं आहे बघा. रवा आणि केळ भाजल्याचा मस्त असा एक सुगंध येतोय. आता दूध आणि पाणी आपण मिक्स करून उकळायला ठेवलं होतं, तो गॅस बंद करायचा आहे बघा. आणि
गॅस पूर्णपणे कमी करून हे मिश्रण आपण यामध्ये ओतून घ्यायचं आहे बघा. गॅस जर फुल ठेवला तर हे कढईच्या बाहेर येण्याची शक्यता असते आणि हाताला बघा आपला चटका लागू शकतो, म्हणून हे गॅस कमी करूनच आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. त्यानंतर बघा रव्याने हे मिश्रण एका मिनिटातच शोषून घेतलेलं आहे बघा. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा जर
बारीक असेल तर याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, तर गॅस कमी करून या गुठळ्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहे बघा.
आता लगेच साखर न घालता बघा दूध आणि पाण्यामध्ये याची झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात मस्त याला बघा साईडने सगळीकडे असं मस्त तूप सुटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आपला रवा असा परफेक्ट शिजला गेला आहे बघा. परत एकदा सर्व हा मिक्स करून घ्यायचा आहे. साखर आपण 3 ते 4 मिनिटे वाफ न काढता जर अशीच टाकली तर शिरा हा पूर्णपणे चिकट होतो आणि खातानाही दाताखाली चिकट चिकट लागतो. म्हणून बघा साखर ही 3 ते 4 मिनिटे वाफ काढल्यानंतरच टाकायची आहे बघा, म्हणजे याची टेस्ट अगदी छान येते.
बघा या स्टेजला आता आपण घेतलेली 1.25 वाटी साखर घालून घ्यायची आहे आणि साखर चांगली विरघळेपर्यंत याला व्यवस्थित असं कमी गॅसवरती हलवून घ्यायचं आहे बघा.
साखर पूर्ण या रव्यामध्ये विरघळलेली आहे बघा, तुम्ही बघू शकतात. साखर घातल्यानंतर परत एकदा बघा याच्यावर 2 मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे.
पूर्ण बघा 2 ते 3 मिनिट झालेली आहे आणि तुम्ही बघू शकतात पूर्ण तूप असं मस्त शिऱ्यावर तरंगलेलं आहे आणि शिरा खाली बघा मस्त असा दाणेदार झालेला आहे.
या शिऱ्यामध्ये बघा आपण केळी घातली आहे. केळीचं असं कुठेही दिसत नाही बघा, कारण केळी आपण अगोदरच तुपामध्ये व्यवस्थित अशी तळून घेतलेली होती. आता शेवटी यामध्ये बघा तळून घेतलेले हे काजू बदाम यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा इलायची पूड पण यातच टाकून घ्यायची आहे लगेचच.
आणि अगदी तळापासून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
शिरा बघा तुम्ही असा कुठेही चिकट चिकट वाटत नाही बघा, अगदी असा मऊ आणि मोकळा मोकळा झालेला आहे.
आता मेन म्हणजे तुळशीची पाने, तर काही तुळशीची पाने आपण बाजूला ठेवायची आहे आणि 10 ते 12 छोटी छोटी बघा अशी पाने याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि उरलेली बघा तुळशीची पाने आपण जेव्हा प्रसादाला शिरा ठेवतो त्यावरती ही पाने ठेवायची आहे.
अजिबात चिकट न होणारा अगदी मऊसूद दाणेदार प्रसादाचा शिरा बघा इथे तयार झालेला आहे.
prasadachasheera कसा झाला आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.